नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे शेव आणि टोमॅटोची भाजी. तर मी कशा प्रकारे बनवणार आहे ते नक्की बघा. तर मी ते सगळं कट करून घेतलेलं आहे आणि ही शेव आणि हे कोथिंबीर, अद्रक, लसूण, 2-3 काजू, कांदा, टोमॅटो आणि काही टोमॅटो मी तसेच ठेवलेले आहे. एक मिरची घेतलेली आहे कट करून आणि हे सगळं मी थोडंसं परतून आणि मग मिक्सरला फिरून पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती मी तर छान परतत आहे. कारण आज मला जायचं आहे आणि आज मी जाणार आहे छत्रपती संभाजीनगरला, कारण आज आहे माझी शॉपिंग. तर मी आता हे डब्बा आधी मी कामावर जाणार आहे, तिथली सगळे व्यवस्थित लावून मग मी छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे. तर आज आहे माझा शॉपिंगचा दिवस. तर मी तुम्हाला video टाकल नक्की की मी कशी शॉपिंग केली आणि काय काय केली ते. तर मी तुम्हाला 2-3 दिवसात तो पण video टाकेल. तर मी याच्यात छान परतल्यानंतर मी टाकत आहे लाल तिखट आणि मीठ आणि आपलं घरचं काळं तिखट. तर हे बघा मस्त असे मसाले परतलेले आहेत. तर मी त्यात खोडमिरची आणि टोमॅटो टाकत आहे. ह्या टोमॅटो आपल्याला जास्त शिजवायचे नाही, कारण ते भाजी तसे नाही का दिसले पाहिजे. तर मी काही त्याला जास्त परतणार पण नाही आणि जास्त शिजवणार पण नाही आहे. तर आता हे छान परतून घेतल्यानंतर एक 5-10 मिनटं, 5 मिनटं झाकून ठेवलं होतं मी. हे बघा मस्त असं झाकून ठेवून छान तेल सुटेपर्यंत झाकायचं आहे. बघा मस्त असं झालेलं आहे. तर आपण यात पाणी टाकणार आहोत. तर थोडंसं पाणी टाकणार आहे. मला थोडी जास्त भाजी बनवायची होती म्हणून मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण मला कामवाल्यांना डब्बा द्यायचा होता. मग मी डब्बा देऊन तिथून पुढे जाणार आहे शॉपिंगला. तर हे बघा मस्त अशी टाकलेली आहे मी भाजी झालेली आहे. तर हे बघा आता मी त्यात थोडंसं अजून पाणी टाकून छान उकळी आली की त्यात शेव टाकणार आहे. तर हे बघा मस्त उकळी आलेली आहे, कारण मला थोडी गडबड होती, सकाळी लाईव्ह घेतली होती ना मी, त्यामुळे मला उशीर झाला होता. तर मस्त अशी मी भाजी बनवलेली आहे. तर आपण एक 5 मिनिटांनी बघूया कशी झालेली आहे भाजी, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त अशी झणझणीत चमचमीत भाजी झालेली आहे. मी काही ते जेवण नाही करणार, कारण मी जेवण आता तिकडे शॉपिंगला जाईल तिकडेच करणार आहे. तर बघा कशी झालेली आहे भाजी. आणि हे बघा मी तुम्हाला प्लेटीत काढून दाखवते. तर कशी झालेली आहे नक्की सांगा. चला भेटू परत, बाय, दुसऱ्या video त.